दिवसेंदिवस आपल्या यात्रेला जो गावागावामधून मिळणारा प्रतिसाद आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आपल्या या यात्रेवरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत, अनेक शंका उपस्थित करण्यात येत आहेत आणि यातला एक प्रमुख प्रश्न एका छोट्याशा कार्यकर्त्याने मध्यंतरी मला विचारला की काही गावामधले गरीब मराठे आम्हाला विचारतात की बाळासाहेब सुरुवातीला आमच्या बाजूने बोलले, आता आमच्या विरोधात यात्रा का काढली? मी सर्व गरीब मराठा बांधवांना हे सांगायला मागते, आपल्या कार्यकर्त्यांनाही सांगायला मागते की आपली भूमिका बदललेली नाही. आपली भूमिका पहिल्या दिवसापासून तीच आहे की जे गरीब मराठे आज आरक्षण मागत आहेत त्या गरीब मराठ्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे. ज्यांना आरक्षणाचा विचार आणि कायदा माहिती आहे त्यांना माहिती आहे की सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेलं ज्यांना म्हटलं जातं ओबीसी, असे काही मराठे नाहीत. राजकीय प्रतिनिधित्व सुद्धा त्यांच्या संख्येच्या पेक्षा त्यांच्याकडे अधिक आहे, परंतु त्यांचं दुःख हे आहे की जातीच्या आधारावरती ज्यांनी त्यांना निवडून दिलं ते महाराष्ट्रातले एकशे एकोणसत्तर घराणे मराठ्यांचे स्वतः गब्बल झाले, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सत्ता स्वतःच्या घरात घेतली, आपल्या नातेवाईकांमध्ये वाटून खाल्ली आणि या ठिकाणच्या गरीब मराठ्याला वाऱ्यावर सोडलं. आणि म्हणून या गरीब मराठ्यांचा आज एक प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. नोकऱ्या नाहीत, बेकारी प्रचंड आहे, शेती देखील संकटात आहे, त्यामुळे देखील अनेक प्रश्न आहेत, शैक्षणिक मागासलेपण देखील आलेलं आहे. तर ह्या गरीब मराठ्यांच्यासाठी जर का कायद्यातून काही तरतूद करण्यात येत असेल तर त्याला आमचा पाठिंबा आहे. कुठल्याही गरीब वंचिताच्या बाजूने वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत. आणि म्हणून मनोज जरांगे ज्यावेळेस उपोषणाला बसले होते आणि अशी परिस्थिती, अशा बातम्या येत होत्या की त्यांची प्रकृती अत्यवस्थ आहे, त्यावेळेस महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी एक मीटिंग बोलावली होती मुंबईच्या सह्याद्री गेस्ट हाऊस मध्ये, ज्या मीटिंगला वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे मी गेलेले होते आणि त्यावेळेस आम्ही विनंती केली की मनोज जरांगेंचा जीव वाचला पाहिजे, ते गरिबांसाठी लढत आहेत, त्यांचा जीव वाचवायला पाहिजे, याच्यामध्ये मध्यस्थी करा, याच्यामध्ये तोडगा काढा. आणि ही विनंती वंचित बहुजन आघाडीने केली होती. आजही आमची भूमिका तीच आहे. परंतु आम्ही हे सांगत असताना आम्ही सातत्याने हे देखील स्पष्ट केलेलं आहे की या ठिकाणी जो ओबीसी आहे त्याची संख्या जवळजवळ अर्ध्याहून अधिक म्हणजे बावन्न टक्क्याच्या पेक्षा अधिक आहे. खरं म्हटलं तर त्यांची संख्या जास्त वाढलेली पण आहे, परंतु जातनिहाय जनगणना न झाल्यामुळे आज आपल्याला त्यांची संख्या सांगता येत नाही, समजून घेता येत नाही. परंतु एवढ्या मोठ्या समूहाला फक्त साडे सत्तावीस टक्के आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आम्हाला अर्धीच भाकरी दिलेली आहे ताटामध्ये, आणि त्याच्यामध्ये परत मराठे जर का मागणार असतील तर हा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून या ठिकाणचा जो ओबीसी आहे, या ओबीसीची एक रास्त मागणी आहे की ओबीसीच्या ताटामध्ये, ओबीसीच्या कोट्यामध्ये, ओबीसीच्या वाट्यामध्ये गरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. आणि ही मागणी वंचित बहुजन आघाडी याचा याला पाठिंबा आहे आणि सातत्याने ही मागणी आम्ही सांगितलेली आहे. पण आम्ही असं बघितलं की आम्ही हे बोलत असताना या ठिकाणी राज्यकर्त्यांनी आणि मनोज जरांगेंनी सुद्धा आतताईपणा चालवला. त्यांचं म्हणणं की आम्हाला ओबीसीच्या कोट्यातूनच मागणी पाहिजे आणि आम्हाला सगळे सोयरेचा देखील कायदा पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी ते उपोषण करतात, मोर्चे काढतात, शक्ती प्रदर्शन करतात. जरांगेंना हे माहित नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसींना आरक्षण मिळावं म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, उपोषण नव्हतं केलं, मोर्चे नव्हते काढले. खरं सांगायचं तर मला अशी शंका आहे आणि मी अनेक वेळा बोलून दाखवलेली आहे की जरांगेंनी खरंच काही आरक्षणाच्या बद्दल वाचलंय का? बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची जी संपूर्ण भूमिका आहे, जी सामाजिक भूमिका आहे, याच्याबद्दल खूप सारं साहित्य लिहून ठेवलेलं आहे. भारताच्या संविधानामध्ये हा कायदा देताना, याची तरतूद देताना देखील बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर खरं म्हटलं तर संविधानाचा हा जो कायदा आहे, हा या कायद्याच्या बाहेरून आपल्याला काहीतरी त्यांना मदतीच्यासाठी तरतूद करावी लागेल. परंतु हा जो कायदा आहे बाबासाहेबांचा, हा या देशाची जी सामाजिक रचना आहे, ज्याच्यामध्ये हजारो वर्षांची विषमतेची व्यवस्था आहे, उच्च नीचतेची व्यवस्था आहे आणि त्याच्यामुळे जे मागासलेपण या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. या ठिकाणचे ओबीसी, एससी, एसटी यांना सत्तेमध्ये सहभाग नाही आहे, ते शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या अप्रतिष्ठित आहेत. ही व्यवस्था जर का बदलायची असेल तर सामाजिक पुनर्रचनेसाठी म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे. परंतु आपण हे बघत आलेलो आहोत की बाबासाहेबांनी राजीनामा दिला तरी देखील नेहरू सरकारने ओबीसींना आरक्षण दिलं नाही. आरक्षण देण्यासाठी विश्वनाथ प्रताप सिंग यावं लागलं. विश्वनाथ प्रताप सिंगांच्या आधी जेव्हा जनता पक्षाचं सरकार होतं तेव्हा देखील मंडल आयोग जो होता त्याचा अहवाल स्वीकारण्यात आलेला होता आणि जनता पक्षाचं सरकार पडल्यानंतर इंदिरा गांधींचं सरकार आलं, राजीव गांधींचं सरकार आलं, त्यांनी त्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही. अंमलबजावणी कोणी केली? विश्वनाथ प्रताप सिंगांनी केली. आणि विश्वनाथ प्रताप सिंगांनी अंमलबजावणी केल्यानंतर संपूर्ण देशामध्ये या देशामधल्या उच्चवर्णीय प्रस्थापितांनी गदारोळ माजवला, हिंसाचार माजवला, कोर्टामध्ये गेले. त्याच्यावरती कोर्टाचा इंदिरा सहानी यांचा जो खटला गाजला त्याचा निकाल आल्यानंतर ओबीसींना आरक्षण मिळू लागलं. आपण एक लक्षात घ्या की त्यावेळेस आज आपण पाहतो, असं म्हटलं जातं, अशी चर्चा आहे की या ठिकाणचा जो ओबीसी आहे हा ओबीसी हा बीजेपीच्या पाठीमागे आहे, हा ओबीसी बीजेपीचा पाठीराखा आहे असं म्हटलं जातं. परंतु आपण बघतो की विश्वनाथ सिंग प्रताप विश्वनाथ प्रताप सिंगांनी ज्या वेळेस हा आरक्षणाचा कायदा केला त्यावेळेस त्यांच्या सरकारमध्ये बीजेपी होतं, पण बीजेपी सरकारमधून बाहेर पडलं, आमचा पाठिंबा नाही मिळालं. लालकृष्ण अडवाणींनी रथयात्रा काढली, म्हणाले तुम्ही मंडल करणार असाल तर आम्ही कमंडल काढल्याशिवाय राहणार नाही. आणि ही त्यांची जी भूमिका आहे ती आजपर्यंत आहे. बंधू भगिनींनो, मंडलचा कायदा लागू झाल्यानंतर आपल्याला एक राजकीय आरक्षण मिळालं आणि काही वर्ष आपण त्याचं त्याची फळं देखील भोगली. इकडे सरपंच ओबीसी मधून आले, इकडे जिल्हा परिषदेमध्ये ओबीसीचे सदस्य निवडून आले, पंचायत समितीमध्ये निवडून आले, नगराध्यक्ष झाले, नगरसेवक झाले. आपण हे आरक्षण, राजकीय आरक्षण इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उपभोगत असताना आपण बघितलं की आपल्यावरती अजून एक घाला घालण्यात आला. सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की हे जे ओबीसी आहेत यांची संख्या किती आहे, यांचं मागासलेपण किती आहे, याची आकडेवारी आम्हाला पाहिजे, नाहीतर हे आरक्षण देता येणार नाही. ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी खरं म्हटलं तर ही आकडेवारी देणं हे त्यांचं कर्तव्य होतं, परंतु या ठिकाणच्या उद्धव ठाकरेच्या सरकाराने, फडणवीसांच्या सरकाराने अशी कोणतीच पाहणी केलेली नव्हती. त्यामुळे ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलं. आता यावेळेस आणखी एक महत्वाची गोष्ट विशेषतः आमच्या ओबीसी बांधवांना मी सांगायला मागते की त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकार, नरेंद्र मोदी स्वतःला ओबीसी म्हणतात, ओबीसींना ओबीसीचा आम्हाला पाठिंबा आहे असं म्हणतात, परंतु या सरकारकडे ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने आकडेवारी मागितली, त्यांच्याकडे आकडेवारी आहे, जात गणना झालेली आहे दोन हजार अकरा साली, परंतु ही आकडेवारी देणार नाही असं म्हणाले. ओबीसीचं राजकीय आरक्षण वाचलं पाहिजे असं बीजेपीला वाटलं नाही, असं सेनेला वाटलं नाही, असं काँग्रेसला वाटलं नाही, आणि आपलं आरक्षण अक्षरशः हिसकावून घेण्यात आलेलं आहे. आज आपण या ठिकाणी ग्रामपंचायतीला सुद्धा आपल्याला आरक्षण नाही, जिल्हा परिषदला नाही, पंचायत समितीला नाही आणि नगरपालिकांमध्ये आरक्षण नाही. बंधू भगिनींनो, हे सर्व ते का करत आहेत याचा ओबीसी बांधवांनी विचार केला पाहिजे. त्यांना माहिती आहे की आपण ओबीसीचं कितीही वाकडं केलं तरी ओबीसी आपल्याला मतं देणार आहे. आपल्याला जर का ओबीसीची मतं मिळणार आहे, आपण त्यांच्या विरोधात काही केलं तरी ओबीसी आपल्याला मतं देतात असं जर त्यांना वाटत असेल तर ते तुमचं का ऐकणार आहे, ते तुमच्या हिताचे निर्णय का घेणार आहे? आणि म्हणून लक्षात घ्या या ठिकाणी की आपल्याला जर का आरक्षण वाचवायचं असेल, आपल्या भावी पिढ्यांसाठी या ठिकाणी राजकीय आरक्षण हवं असेल, शिक्षणातलं आरक्षण हवं असेल, नोकऱ्यांमधलं आरक्षण हवं असेल, तर आपली स्वतःची जी राजकीय ताकद आहे, आपली जी संख्या आहे, आपलं जे मतदान आहे, त्याचा योग्य उपयोग करायला आपण शिकलं पाहिजे. जे आपल्या विरोधात निर्णय घेतात त्यांना घरी बसवलं पाहिजे, जे आपल्या विरोधातले निर्णय राबवतात त्यांना घरी बसवलं पाहिजे. हे सांगण्यासाठी आज ही आरक्षण बचाव यात्रा. आम्ही गरीब मराठ्यांच्या विरोधात नाही, परंतु गरीब मराठ्यांनी जर का गावागावामध्ये आमचे जे ओबीसी बांधव आहेत, जे स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवत आहेत, त्यांना जर का त्रास देण्याचं काम केलं तर त्यांच्या रक्षणासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात आहे, बाळासाहेब आंबेडकर मैदानात आहे. हे सांगण्यासाठी हे आरक्षण बचाव यात्रा आहे आणि ही यात्रा घेऊन आपण निघालेलो आहोत. आपली एक प्रमुख मागणी आहे की जे सत्तावन्न लाख, पंचावन्न लाख का सत्तावन्न लाख सर्टिफिकेट त्यांनी गेल्या वर्षभरामध्ये वाटली, ही सगळी रद्द झाली पाहिजे, ही आपली मागणी आहे. सगळे सोयरेचा अध्यादेश त्याचा त्याला आमचा विरोध आहे, ही देखील आपली.
वाढली आहे. पण लक्षात घ्या की केवळ मागणी करून मागण्या मान्य होत नाहीत, आपल्याला ताकद दाखवावी लागते. आणि आपल्याला हे जर का रद्द करून घ्यायचे असतील, पंचावन्न लाख दाखले जर का रद्द करून घ्यायचे असतील तर आपल्याला तिकडे जिथे कायदा बनतो, जिथे निर्णय घेतले जातात, तिथे आपल्याला बहुसंख्येने ओबीसीचे आमदार निवडून द्यावे लागतील. आणि ते जर का निवडून आले तरच हे जे काही निर्णय आपल्या विरोधात घेतले गेलेले आहेत ते आपण फिरवू शकतो. या सर्व गोष्टीचा विचार, चर्चा, संवाद या ठिकाणी गावोगावी आपण वेगवेगळ्या गावामधून फिरताना ओबीसीशी करतो आहोत. आणि ओबीसी बांधव आमच्या लक्षात येत आहे की खूप मोठ्या संख्येने आपल्या घरातून बाहेर पडून गावाच्या बाहेर जिथूनही यात्रा चाललेली आहे त्याला भेटायला येत आहे. मला असं वाटतं की ही जागृतीची लाट पसरली पाहिजे, कारण महाराष्ट्रामधला जो ओबीसी आहे हा आजपर्यंत राजकीय दृष्ट्या जागृत नाही, संघटित नाही. याचा गैरफायदा इथल्या सर्व प्रस्थापित पक्षांनी घेतलेला आहे. लक्षात घ्या, तुमची ताकद मोठी आहे. या जगाची निर्मिती करणारे आपले हात आहेत, आपल्याकडे खूप मोठी संख्या आहे आणि आपलं हे जे काही ताकद आहे याच्याबद्दल अभिमान आपण बाळगला पाहिजे आणि आपण एका आत्मविश्वासाने राजकारणामध्ये आलं पाहिजे. आपली भूमिका या ठिकाणी संपूर्ण समाजाला या ठिकाणी प्रबोध घेऊन जाण्याची आहे. इकडच्या प्रस्थापितांना आपलं खूप मोठं भय वाटतं, कारण आपली संख्या मोठी आहे आणि आपण जर का राजकारणात शिरलो तर यांची मक्तेदारी खतम झाल्याशिवाय राहणार नाही, ही भीती आहे. आणि म्हणून ते आपल्या बाबतीमध्ये अशा प्रकारे गोंधळ घालवण्याचं काम करत आहे. या सर्व परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी एकजुटीने आपण जे काही हे आज अभियान घेऊन चाललेलो आहोत त्याच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. सात तारखेला आपली ताकद दाखवली पाहिजे, एवढं आवाहन मी या ठिकाणी करते. आणि